गणपती उत्सव जवळच येऊन ठेपला असून प्रशासनाच्या वतीने व पोलीस विभागाच्या वतीने पूर्ण तयारी झाली आहे. या संदर्भात जालना जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगारांची हद्दपार करण्याची कारवाई सध्या पोलीस विभागाकडून सुरू करण्यात आली असून सर्व डिव्हिजनलवर योग्य त्या बैठका संबंधित DYSP यांच्याकडून घेतल्या जात आहेत, अशी माहिती जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली असून सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून गणपती उत्सवादरम्यान कुठल्याही गावात व कुठल्याही मंडळांनी मिरवणुकीत डीजे चालणार नाही, 100% डीजेवर बंदी आहे. डीजे वाजवल्यास योग्य ती कारवाई संबंधित गणपती मंडळावर केली जाईल, असा इशारा यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिला आहे. या डीजेमुळे लहान मुले, वृद्ध, हृदयरोगी यांना यामुळे प्रचंड त्रास होऊन शांतता भंग केली जाते. अशा डीजेवर तसेच गणपती मंडळावर यावेळी कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, काय सांगाल, गणपती पूर्व तयारी झालेली का पोलीस विभागात?
गणपती अनुषंगाने पोलिसांची पूर्ण तयारी सुरू आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी गणपती मंडळांची मीटिंग पण घेतली आहे. 4 दिवस अगोदर माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली शहराचे जेवढे गणपती मंडळ होते त्यांची पण मीटिंग झालेली आहे आणि पुढच्या येणाऱ्या कालामध्ये आपण परत एकदा शांतता कमिटीची मीटिंग पण घेणार आहे. त्याचबरोबर जे समाजकंटक आणि गुन्हेगार लोक आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याचा सिलसिला पण सुरू आहे. शनिवारी आपण अंबड सब SDPO office यांचे कार्यालयामध्ये अंबड सब डिव्हिजनचे जेवढे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांचे खाली जेवढे क्रिमिनल एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईचा कॅम्प घेतला होता. त्या कारवाईमध्ये आपण 84 लोकांवर 107, जुने 107, 110, नवीन कायद्याप्रमाणे 126 आणि 129 कलमप्रमाणे त्यांच्याकडून बंदपत्र लिहून घेतलेलं आहे. हा कारवाई सतत सुरू आहे. उद्या परतूर सब डिव्हिजनमध्ये, नंतर भोकरदन आणि जालना सब डिव्हिजनमध्ये, असे प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये असा प्रतिबंधक कॅम्प होणार आहे.
डीजे संदर्भात काही?
डीजेवर मान्य बॉम्बे हायकोर्टनी पूर्णपणे बंदी घातलेली आहे. ते जे साऊंड लिमिट असते त्यामध्ये डीजे बसत नाही. तर यावर्षी पोलीसची पूर्ण तयारी आहे की डीजे मुक्त गणपती असले पाहिजे, ज्यामुळे जे म्हातारा आणि लहान मुलं आणि इतर लोकांना जे डीजे आणि त्याच्या साऊंडमुळे त्रास होत आहे त्याच्यावर पोलीसचा आला घालण्याचा पूर्ण प्रयत्न आहे.
यामध्ये काही हद्दपार वगैरे करण्यात आलेली आहे?
त्याची प्रोसिडिंग सुरू आहे. पोलीस स्टेशनकडून बरेच प्रपोज म्हणजे जे म्हणतो आपण प्रस्ताव ते आलेला आहे आणि 163(2) प्रमाणे जे विशेष दंडाधिकारी म्हणून अधिकार आहे आम्हाला, त्याप्रमाणे आपण काही लोकांवर तडीपारीची कारवाई करणार. त्याची सुनावणी स्टेजवर आहे आणि गणपतीच्या अगोदर त्याचा ऑर्डर निघेल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi.
ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.